नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं Rohini Pharmacist या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत डेक्सोरेंज सिरपबद्दलची संपूर्ण माहिती. तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर बघा, डेक्सोरेंज सिरप याचे मॅन्युफॅक्चरिंग फ्रँको इंडिया फार्मास्युटिकल या कंपनीने केले आहे. तर हे सिरप एक न्यूट्रिशनल सप्लिमेंट म्हणून काम करते, जसं की iron iron folic acid, vitamin B twelve अशा वेगवेगळ्या न्यूट्रिशनवर हे काम करते. तर ह्या सिरपमध्ये ammonium citrate, folic acid, cyanocobalamin यासारखे कंटेंट्स आहेत, जे की तुमची हेल्थ मेंटेन ठेवण्यास मदत करते. चला तर पाहूया या सिरपचा यूज. तर हा हे सिरप मेनली निमोनियासाठी देखील काम करते. तर जसं की iron deficiency, vitamin B twelve deficiency, folic acid deficiency याच्यासाठी उपयोग ठरते. तर तर त्याच पद्धतीने अशक्तपणा येणे, भूक न लागणे, शरीरामध्ये रक्ताची hemoglobin ची क कमतरता भासणे, तसेच पोटात आणि आतड्याची समस्या होणे, निमोनिया, तर यासारख्या तस तसेच हुकवॉर्म इन्फेक्शन, तर यासारख्या आजारांसाठी या सिरपचा वापर केला जातो. तर आता आपण पाहूया ह्या सिरपचा डोस. तर बघा, तुम्ही ह्या सिरपचा डोस घेण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर तुम्ही जेव्हा डॉक्टरांकडे जाल तेव्हा डॉक्टरांना तुमची हेल्थ रिलेटेड संपूर्ण माहिती द्या. तुम्हाला याआधी कोणत्या गोळ्या चालू आहेत का, कोणत्या गोळ्यांची ॲलर्जी आहे का, कोणत्या दुसऱ्या गोळ्यांची किंवा फूडची ॲलर्जी आहे का, तसेच तुम्हाला नेमका कोणता आजार होत आहे, तुम्हाला नेमका हेल्थ कोणता इश्यू होत आहे, तर ही सगळी माहिती तुम्ही डॉक्टरांना सगळ्यात आधी द्या. त्यावरून डॉक्टर तुम्हाला डेक्सोरेंज सिरप द्यायची की नाही हे ठरवतील आणि दिल्यास त्याचा डोस कितपत द्यावा, किती दिवसांसाठी द्यावा, तसेच किती टाईम द्यावा, तर हे सगळं डॉक्टर तुम्हाला सांगतील. त्यानुसार ह्या सिरपचा डोस घेतला जातो. तर आता आपण पाहूया ह्या सिरपचे काही दुष्परिणाम. तर ह्या सिरपमुळे काही दुष्परिणाम देखील दिसून येऊ शकतात, जसे की पोटात दुखणे, मळमळणे, तोंडात आंबट चव येणे, तसेच डिसेंट्री लागणे, तर यासारखे काही कॉमन साईड इफेक्ट आहेत तर ते दिसून येऊ शकतात. तर हे साईड इफेक्ट दिसल्यास लगेचच तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. तर हे सिरप तुम्हाला पेडियाट्रिक सिरप म्हणजेच लहान मुलांमध्ये वापरण्यासाठी पेडियाट्रिक सिरपमध्ये सुद्धा मिळतं आणि कॅप्सूलमध्ये देखील ह्या टॅब कॅप्सूलमध्ये देखील ह्या सिरपचा अवेलेबल आहे. तर हे सिरप लहान मुलं आणि प्रेग्नंट लेडींना देखील सजेस्ट केलं जातं. तर हे सिरप घेत असताना अल्कोहोलचं सेवन करणे टाळा. तर हीच होती आजची डेक्सोरेंज सिरपची संपूर्ण इन डिटेलमध्ये माहिती. जर माहिती थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड सर्कलसोबत शेअर देखील करा. भेटूया पुढच्या एका छानशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत take care and bye bye.